उपास म्हणलं की थोडंसं जास्त खाल्लं जातं, मग त्यामध्ये कमी तूप असलेलं खाल्लं तर ते बरं नाही का? त्यासाठी ह्यावेळेस मी बिन तळलेले उपवासाचे बटाटे वडे करत आहे.
नमस्कार, A-1 Sugras रेसिपीच्या किचनमध्ये मी अमिता दाते आपणा सर्वांचं स्वागत करते. आज आपण करत आहोत उपासाचे भाजणीच्या पिठापासून केलेले बटाटे वडे. उपासाचे बटाटे वडे म्हणलं की त्याला साहित्य तर उपासाचं सगळं लागणार, परंतु काही काही जण शिवाचं व्रत असेल तेव्हा वरई खात नाहीत, त्यामुळं ही भाजणी जी मी घेतलेली आहे ती बिना वरईची भाजणी घेतलेली आहे. हे वडे तुम्ही साबुदाणा पिठाचे सुद्धा करू शकता. हे बिन तळलेले
पण चमचमीत
असे हे वडे आहेत. चला तर आता आपण
बटाटे वडे
करायला घेऊयात.
भाजणीचा बिना तळलेला बटाटे वडा करण्यासाठी मी इथं एक किलो बटाटे उकडून घेतलेले आहेत. दोन कप भाजणी घेणार आहे मी. ही भाजणी बिना वरईची आहे. काही काही जण सोमवारी जशी वरई खात नाही तसे महाशिवरात्रीला सुद्धा वरई खात नाहीत, त्यामुळं ही भाजणी मी घेतलेली आहे. तुम्ही कोणतीही भाजणी म्हणा किंवा साबुदाणा पीठ घेऊ शकता. हे सगळं साहित्य आपल्याला बटाटेवडे करण्यासाठी लागणार आहे. बेदाणे, काजूचे तुकडे, मीठ, तिखट, साखर, आलं मिरची, जिरे आणि ओल्या खोबऱ्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. ते असे ह्या बटाट्यावड्यामध्ये खूप छान लागतात. आणि दोन प्रकारचे दाण्याची कूट घेतलेले आहेत. मी आता आलं मिरचीची पेस्ट करून घेते आहे. एक अर्ध लिंबू पण घेतलेला आहे, पाहिजे असेल तर घ्या, नाही तर स्किप केलं तरी चालेल. आता मी अर्धा किलो बटाटे आहेत ते किसून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये दोन बाऊल हे भाजणीचं पीठ, त्याच्यावरती मीठ, जिरे आणि बारीक दाण्याचं कूट आहे ते घालत आहे. हे सगळं मिक्स करून घेणार आहे आणि लागलं तर थोडं पाणीही घालणार आहे. हिरवी मिरची आणि आल्याची पेस्ट घालून एक गोळा तयार करणार आहे आणि शिवाय लाल तिखटाचा एक गोळा करणार आहे. माझ्या इथं ही जवळजवळ आठ माणसांची मी तयारी करत आहे. आजकाल काही जणांना मिरची खाऊ नका म्हणून सांगितलं जातं, त्यासाठी हे दोन प्रकारचे मी बटाटेवडे करत आहे. तुम्ही एका कुठल्याही प्रकारचा केला तरी चालेल, पण ज्यांना मिरची खायची नसते त्यांच्यासाठी हे लाल तिखटाचे सुद्धा असे बटाटेवडे करणार आहे. असं आपलं छानपैकी मऊसूत पीठ भिजवून एक अर्धा तास मी बाजूला ठेवत आहे, म्हणजे भाजणी छान भिजली जाईल. असंच आता आपण हिरव्या मिरचीच्या वाटणाचा पण छान भाजणीचा गोळा तयार करून घेऊयात आणि तो बाजूला ठेवून देत आहे.
आता मी उरलेले जे अर्धा किलो बटाटे आहेत त्याचे असे हातानेच तुकडे करून घेत आहे. त्यामध्ये खोबऱ्याचे तुकडे, काजूचे तुकडे, बेदाणे, मीठ, जिरे, साखर आणि आपण जे जाडसर दाण्याचं कूट घेतलेलं आहे ते, कोथिंबीर आणि लिंबाचा रस असं घालून घेत आहे. हे सगळं मिश्रण असं एकत्र घालून घेत आहे. ह्याच्यातसुद्धा दोन प्रकार करून घेत आहे, एक आलं मिरचीचे पेस्टचे आणि एक लाल तिखटाचं. म्हणजे ज्यांना मिरची खायची नाही आहे त्यांनासुद्धा हे वेगळ्या प्रकारे करता येईल. अशा प्रकारे आपले दोन भाग करून झालेले आहेत. एकात तिखट घातलेले आहे आणि एकात आलं मिरची पेस्ट घातलेली आहे. ह्या सगळ्याचे आता आपण छान बारीक बारीक असे गोळे तयार करून घेऊयात.
तुम्हाला जर अजून कोणत्याही प्रकारची उपवासाची रेसिपी पाहिजे असल्यास तुम्ही मला कॉमेंट्समध्ये जरूर कळवा. मी तुमची अपेक्षा पूर्ण करण्याचा जरूर प्रयत्न करीन. अजून काही उपवासाच्या पदार्थांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ते पदार्थ जरूर बघा.
तुम्ही जर अजून A-1 Sugras रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरही करा आणि शेजारील बेल आयकॉनचं बटनही दाबा, म्हणजे सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल. बेल आयकॉनचं बटन दाबायला मात्र विसरू नका.
आता आपण जे भाजणीचं पीठ भिजवून ठेवलेलं होतं त्याची अशी वाटी करून घ्यायची आणि त्यामध्ये बटाट्याचा असा गोळा तयार करून ठेवलेला आहे तो घालायचा. इथं मी अगदी दोन चमचे तूप घेतलेलं आहे. हे सुद्धा एवढं लागणार नाही आहे, पण थोडंसं हाताला चिकटपणा वाटला तर हाताला थोडंसं लावण्यासाठी हे मी तूप घेतलेलं आहे. यातलंही तूप उरणार आहे ते मी नंतर तुम्हाला दाखवीनच. छान असे मस्तपैकी गोल वडे तयार करून घेऊयात आणि नंतर ह्याला लागणारी चटणीही तयार करून घेणार आहे. अशा प्रकारे सर्वप्रथम मी हे सगळे वडे तयार करून घेते आणि नंतर हे वडे आपण तळणार नाही आहे, अप्पे पात्रामधून शालो फ्राय करून घेणार आहोत. तुम्ही आता बघालच अप्पे पात्रामधून किती खुसखुशीत आणि छान वडे तयार होतात ते. इथं अगदी एक एक थेंब तूप मी ह्या पहिल्या अप्पे पात्रामध्ये घातलेलं आहे. एकदा पहिल्यांदा जर आपण तूप घातलं तर नंतर परत आपल्याला जास्त तूप लागणार नाही आहे. हे तर मी एक पाच मिनिटाची वाफ देऊन घेत आहे.
हे अप्पेपात्र हे नॉनस्टिकचं असल्यामुळं तूप खूपच कमी लागणार आहे आणि जरी तुम्ही साधे अप्पेपात्र घेतले तरी त्याला तूप कमीच लागेल. एखादा चमचाच जास्त लागेल, नाहीतर जास्त लागणार नाही आहे. एक वाफ देऊन झाल्यानंतर एक एक थेंब तुपाचा टाकलेला आहे. एवढंच तूप इथं आपल्याला लागणार आहे. अशा प्रकारे आपण आता हे सगळे वडे पलटवून घेतलेले आहेत आणि एक परत एक पाच मिनिटाची वाफ देऊन घेऊयात. अगदी छोट्याशा तुपाच्या क्वांटिटीमध्ये सुद्धा हे वडे छान असे तळल्यासारखे होतात. अगदी एक एक थेंब तूप वापरलेलं आहे आणि टेस्टी तर आहेतच. इथं तुम्ही बघू शकता दिसायला सुद्धा किती छान हे वडे दिसत आहेत. असेच सगळे वडे मी आता करून घेत आहे. हे वडे असे आता नुसतेच ठेवून घेत आहे. त्याला आता मी तूपही घातलेलं नाही आहे. ह्या वड्यांना चांगली वाफ येईपर्यंत त्याच्यासाठी हिरवी चटणी पण करणार आहे. त्यामध्ये आलं, खोबरं, ओलं खोबरं घातलेलं आहे, मिरची, कोथिंबीर, दही, मीठ आणि थोडी साखरेची चिमट घालून थोडंसं पाणी घातलेलं आहे. आणि अशी छानसर दाटसर अशी आपल्याला वड्याला खाता येईल अशी चटणी करून घेतलेली आहे. ह्या वड्याला तर मी खालनं पहिल्यांदा तूपही नाही घातलेलं होतं आणि आता वरनं थोडंसं तूप घातलेलं आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे हे मी भाजणीचे वडे जरी केले असतील तसेच साबुदाण्याचं पीठ मिक्सरमधून दळून काढूनसुद्धा हे वडे तितकेच सुंदर होतात. आणि दोन चमचे तुपामधील एवढं तूपसुद्धा उरलेलं आहे. आणि एवढ्या साहित्यामध्ये असे मध्यम आकाराचे माझे त्रेचाळीस वडे झालेले आहेत. अशीच छानशी रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. आता मी ह्याची टेस्ट घेऊन बघतीये. हे बघा, दिसायला सुद्धा अगदी छान मस्त झालेलं आहे आणि चवीला सुद्धा एकदम मस्तच.